MHT CET विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या gajab marathi study YouTube चॅनलमध्ये. तुम्ही थंबनेल टायटल पाहिल्याप्रमाणे की MHT CET जो निकाल आहे तो उद्या लागणार आहे. तर खरंच उद्या लागणार आहे. काही important update या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे आणि भरपूर जण अफवा पसरत आहेत काही, पण त्याचा देखील अपडेट सांगणार आहे आणि तुम्हाला कॅप राऊंडविषयी देखील अपडेट सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत पाहायचा आहे. तुमच्या मित्रांना देखील हा व्हिडिओची लिंक शेअर करायची आहे आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब देखील करून घ्यायचं आहे. पहा, सर्व विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाचीच बातमी आहे, त्यामुळे बातमी पाहूनच जायचं आहे संपूर्ण विद्यार्थ्यांनी. ठीक आहे, तुमच्यासाठी एक काउन्सिलिंग घेऊन आलेलो आहे. एकदम छान काउन्सिलिंग आहे, Engineering Counselling. यामध्ये परफेक्ट लिस्ट बनवून मिळणार आहे तुम्हाला, 24 तास हेल्प भेटणार आहे, जी की जसं की कॉल करू शकता तुम्ही, मेसेज करू शकता, तुम्हाला पूर्णपणे सपोर्ट मिळणार आहे. ठीक आहे, त्याचबरोबर फ्रीमध्ये लिस्ट भेटणार आहे, कॉलेजची लिस्ट भेटणार आहे, मीटिंग्स असणार आहे, गुगल मीटच्या झूम मीटिंग्स ह्या लाईव्ह असणार आहे. त्याचबरोबर डाऊट सेशन देखील घेण्यात येणार आहेत आणि याची जास्त करून प्राईस नाही, फक्त 799ला आहे. डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, लवकर जाऊ व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा आणि लवकर तुमचे रजिस्ट्रेशन करून घ्या. आणि फार्मसीमध्ये तुम्हाला काउन्सिलिंगमध्ये काय काय मिळणार आहे पहा, परफेक्ट लिस्ट बनवून मिळणार आहे, त्यानंतर कॉल मेसेज सपोर्ट भेटणार आहे, 24 तास हेल्प भेटणार आहे आणि मीटिंग्स राहणार आहेत जसं की आपल्या इंजिनिअरिंगमध्ये होतं. तर याची प्राईस देखील 499 आहे, जास्त काही प्राईस नाही विद्यार्थी मित्रांनो. तर लवकर जा, परचेस करा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. ह्या व्हिडिओमध्ये मी रिझल्ट डेटसुद्धा सांगणार आहे, result date. ठीक आहे, तर चला व्हिडिओला वेळ न घालता व्हिडिओ स्टार्ट करूया. तर तुम्ही कोणत्याही CETच्या वेबसाईटवरती गेला तर त्या ठिकाणी तुम्हाला दिसणार नाही की MHT CET result हा डिक्लेअर होणार आहे उद्या वगैरे. ठीक आहे, तर हा यूट्यूबला म्हणजे व्हिडिओ टाकू राहिलेत की उद्या निकाल लागणार आहे, उद्या लागणार आहे, आणि व्हिडिओत पण सांगतायत उद्या निकाल लागणार आहे. आपण या ठिकाणी प्रश्नचिन्ह का टाकलं आहे की उद्या निकाल लागणार का, तर याचं उत्तर आहे नाही, उद्या नाही. हा निकाल जो आहे तो 15 तारखेपर्यंत किंवा त्याच्या पुढेही जाऊ शकतो. ठीक आहे, 15 जूनपर्यंत किंवा त्याच्या पुढेही हा निकाल लागू शकतो. त्यामुळे संपूर्ण विद्यार्थ्यांनी जोपर्यंत आपल्या या चॅनलवरती व्हिडिओ येत नाही तोपर्यंत कुठल्याही याच्यावरती विश्वास ठेवायचा नाही आहे. ठीक आहे, आणि आपल्या चॅनलला आत्ता जायचं आणि सबस्क्राईब करायचं आहे. ठीक आहे, भेटूया पुढच्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.